नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला आज आपण इयत्ता सहावीतील विषय मराठी यातील काव्य क्रमांक तेरावे हिरकणी या कथाकाव्याचा भावार्थ अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम आपण कवींचा परिचय मिळवणार आहोत. हिरकणी या कवितेचे कवी आहेत विनायक जनार्दन करंदीकर. हे कवी एक मित्र या टोपण नावाने लिहितात. आधुनिक कवी पंचकातील हे एक कवी. त्यांनी राष्ट्रभक्तीवर कविता, प्रणयरम्य कविता, वीररसयुक्त कविता यांचे लेखन केले आहे. जसे की हिरकणी, अहिल्या, पन्ना, दामिनी, राणी दुर्गावती, संयोगिता, तारा यासारख्या वीरांगनांची मुक्त कंठाने प्रशंसा करणाऱ्या कविता लिहिलेल्या आहेत. या काव्यात कवींनी शिवरायांच्या काळातील रायगडवर घडलेली एक घटनेचे सुंदर वर्णन केले आहे, ज्यात हिरकणी नावाची आई आपल्या तान्हा बाळासाठी जीवाची पर्वा न करता किल्ल्याच्या बाजूच्या डोंगराच्या कडावरून ती घरी परत येते. विद्यार्थी मित्रांनो, चला सर्वप्रथम आपण कवितेचे पठण करणार आहोत. गोपनारी हिरकणी गडा गेली, दूध घालाया परत झनी निघाली. पायथ्याशी वसे तिचे गाव, घरी जाया मन घेई फार धाव. शिवप्रभूंचा निर्बंध एक होता, तोप व्हावी असतास सूर्य आत जाता. सर्व दरवाजे अचूक बंद व्हावे, कुठे कोणा जाऊ न येऊ द्यावे. सर्व दरवाजे फिरून परत आली, तिला भेटेना तेथे कुणी वाली. कोण पाजील तरी तान्हुल्यास आता, विचारे या बहु दुःख होय चित्त. मार्ग सुचला आनंद फार झाला, निघे वेगे मग घरी जावायाला. नसे रक्षक ठेविला तेथे ऐसा, एक होता पग रायगडी खासा. भला तुटलेला कडा उंच नीट, तडी जाया उतरती पायवाट. पाय चुकता नेमका मृत्यू येई, परी माता ती तेथुनीच जाई. उतरून लागे मन घरी वेधलेले, शुद्ध नाही जरी तनुस लागलेले. अंग खरचटलेले वस्त्र फाटलेले, अशा वेशे ती घराप्रती चाले. वृत्त घडले शिवभू परणी जाता, वदे आनंदे धन्य धन्य ती माता. कड्यावरती ज्या बुरुज बांधियेला, नाव दिधले हिरकणी बुरुज त्याला, नाव दिधले हिरकणी बुरुज त्याला. विद्यार्थी मित्रांनो, खूप सुंदर हे कथाकाव्य आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण कवितेचा भावार्थ अभ्यासू.
गोपनारी हिरकणी गडा गेली, दूध घालाया परत झनी निघाली. पायथ्याशी ते वसे तिचे गाव, घरी जाया मन घेई फार धाव. गोपनारी, गोपनारी म्हणजे काय तर गवळण. झनी, झनी म्हणजे लवकर. भावार्थ, हिरकणी नावाची गवळण गडावर दूध विकण्यासाठी गेली. दूध विकायला तिला उशीर झाला. ती आपल्या घरासाठी निघाली. तिचे घर रायगडाच्या पायथ्याशी होते. घरी तिचे तान्हं बाळ एकटेच होते, म्हणून तिचे मन घरी धाव घेत होते. शिवप्रभूंचा निर्बंध एक होता, तोफ व्हावी अस्तास सूर्य जाता. सर्व दरवाजे अचूक बंद व्हावे, कुठे कोणा जाऊ न येऊ द्यावे. भावार्थ, त्या काळी शिवरायांनी एक नियम काढला होता. सूर्यास्त होईल तेव्हा तोफ वाजेल आणि त्यासोबत गडाचे सर्वच दरवाजे बंद होतील. गडावर कोणी येणार नाही किंवा कोणी बाहेरही जाणार नाही, असा हा सक्तीने नियम पाळला जाई. सर्व दरवाजे फिरून परत आली, तिला भेटेना तेथे कोणी वाली. कोण पाजील तरी तान्हुल्यास आता, विचारे या बहु दुःख होय चित्त. भावार्थ, गडावरील सर्व दरवाजे बंद झाले. सर्व दरवाजे ती फिरून आली. तिला त्या ठिकाणी कोणीही पहारेकरी दिसला नाही. तिला विचार आला, आता माझा तान्हा बाळ एकटा आहे, त्याला दूध कोण पाजील? या विचाराने तिचे मन अगदी दुःखी झाले. मार्ग सुचला आनंद फार झाला, निघे वेगे मग घरी जावयाला. नसे रक्षक ठेविला तेथे ऐसा, एक होता पथ रायगडी खासा. रक्षक, रक्षक म्हणजे काय तर राखण करणारी व्यक्ती. भावार्थ, गडावरील तिला एक मार्ग सुचला आणि मार्ग पाहून तिला आनंद झाला. ती वायुवेगाने घरी जाण्यासाठी धाव घेऊ लागली. तिथे कोणीही पहारेकरी नव्हता, कोणी त्या ठिकाणी रक्षकही नव्हता. भला तुटलेला कडा उंच नीट, तळी जाया उतरती पायवाट. पाय चुकता नेमका मृत्यू येई, परी माता ती तिथूनच जाई. तळी, तळी म्हणजे काय तर खाली. कडा, कडा म्हणजे काय तर गडाचा बांधलेला कोट. भावार्थ, हिरकणीला गडावरील एक तुटलेला कडा दिसला आणि ती आनंदली. वरून तिने पाहिलं तर ती पायवाट खाली उतरत आहे. पाय सरकला की मृत्युमुखी पडेल अशी ती पायवाट होती. पण ती एक आई होती. कोणताही विचार न करता आपल्या बाळासाठी तो कडा ती उतरून गेली.
उतरू लागे मन घरी वेधलेले, शुद्ध नाही जरी तनुस लागलेले, अंग खरचटलेले वस्त्र फाटलेले, अशा वेशे ती घराप्रती चाले. वेधले म्हणजे आकर्षिले, तनु म्हणजे शरीर. भावार्थ, त्या पायवाटेने उतरू लागली. मन अधीरले होते. घरी कधी पोहोचेल असे वाटत होते. तिला कोणत्याही गोष्टीचे भान राहिले नाही. अंग खरचटले गेले, वस्त्र फाटले, परंतु अशा स्थितीत ती आपल्या घरी तान्ह्या बाळासाठी पोचली. वृत्त घडले शिवभूप कर्णी जाता, वदे आनंदे धन्य धन्य माता. कड्यावरती त्या बुरुज बांधियेला, नाव दिधले हिरकणी बुरुज त्याला. वृत्त म्हणजेच समाचार. बुरुज किल्ल्याच्या चारी बाजूंनी गोलाकार बांधलेली भिंत. भावार्थ, हा सारा समाचार शिवरायांच्या कानी पडला. शिवराया आनंदाने वदले, धन्य धन्य ती माता. शिवरायांनी तुटलेला कडा बांधला आणि त्याला हिरकणी बुरुज असे नाव दिले. अशा पद्धतीने बालमित्रांनो, हे कथाकाव्य आपण अभ्यासले. हिरकणी आईची गोष्ट आपल्या हृदयाशी बसली. चला या गोष्टीवरून आपण आपले संवाद साधू, आपल्या मित्रांशी गप्पा गोष्टी करू. चला, प्रश्न क्रमांक पहिला, तुम्हास माहीत असलेल्या किल्ल्यांची नावे सांगा. प्रश्न क्रमांक दुसरा, हिरकणी बुरुज कोणत्या किल्ल्यावर आहे? तीन, तुम्ही आजारी असताना तुमच्या आईने तुमच्यासाठी काय केले? चार, स्त्रिया आपल्या परिवारासाठी कोणती कामे करतात? पाच, सैनिक किल्ल्याचे दरवाजे संध्याकाळी का बंद करत असतील? सहा, हिरकणीच्या अंगी कोणते गुण होते? चला विद्यार्थी मित्रांनो, पटकन आपापली उत्तरे आपल्या मित्रांना सांगा किंवा चर्चा करा.